नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, महिलांना दीड हजार ऐवजी मिळणार एकवीसशे रुपये, पहा तारीख आणि वेळ. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी एक क्रांतिकारी पाऊल उचलले आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आलेली लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक स्वावलंबन, सामाजिक सुरक्षितता आणि पोषण सुधारण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण उपक्रम ठरत आहे. तर या योजनेची घोषणा अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी अंतरिम अर्थसंकल्पात करण्यात आली असून एक जुलै दोन हजार चोवीस पासून योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. तर या योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे लाभार्थी महिलांना दरमहा थेट त्यांच्या बँक खात्यात मिळणारी आर्थिक मदत. तर सुरुवातीला दरमहा पंधराशे रुपये असलेली ही रक्कम आता वाढवून एकवीसशे रुपये करण्यात आली आहे. तर या व्यतिरिक्त योजनेअंतर्गत तीन टप्प्यांमध्ये विशेष आर्थिक लाभ देण्यात येतात. तर पहिल्या टप्प्यात तीन हजार रुपये, तर दुसऱ्या टप्प्यात चार हजार पाचशे रुपये आणि दिवाळी बोनस मिळून तिसऱ्या टप्प्यात पाच हजार पाचशे रुपये. तर योजनेची व्याप्ती पाहता महाराष्ट्रातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी ही योजना खुली आहे. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. तर अर्जदार महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे अनिवार्य आहे. तर विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त किंवा कुटुंबातील एक अविवाहित महिला या योजनेसाठी पात्र ठरते. त्याचबरोबर वार्षिक कौटुंबिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे, तर ही महत्त्वाची अट आहे. तर डिजिटल युगाशी सुसंगत अशी ही योजना पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने राबविली जात आहे. तर लाभार्थी महिलांना Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन सहज अर्ज करता येतो. तर अर्जासोबत आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, रेशन कार्ड, बँक पासबुक आणि पासपोर्ट आकाराचा फोटो यांचा समावेश आहे. तर या योजनेची अंमलबजावणी डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे केली जात असल्याने लाभार्थी महिलेकडे डी बी टी सक्षम बँक खाते असणे आवश्यक आहे. तसेच आधार कार्ड मोबाईल क्रमांकसह लिंक असणे बंधनकारक आहे. तर या प्रणालीमुळे मध्यस्थांची गरज पडत नाही आणि भ्रष्टाचाराला आळा बसतो. तर पात्रतेच्या दृष्टीने काही महत्त्वाच्या अटी ठेवण्यात आल्या आहेत. तर कुटुंबात ट्रॅक्टर वगळता इतर चारचाकी वाहन असल्यास अर्जदार अपात्र ठरते. तर याशिवाय अर्जदार महिला कोणत्याही इतर सरकारी योजनेअंतर्गत पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेत नसावी. तर लाडकी बहीण योजना ही केवळ आर्थिक मदतीची योजना नाही, तर ती महिला सक्षमीकरणाचा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. तर या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळेल, तर त्यांचे जीवनमान सुधारेल आणि त्यांचे सामाजिक सुरक्षिततेत वाढ होईल. महाराष्ट्र सरकारची ही महत्त्वाकांक्षी योजना महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल आणि त्यांच्या जीवनात निश्चितच सकारात्मक बदल घडवून आणेल. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.